पुण्यात आज संत ज्ञानोबा माऊली आणि जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी मुक्कामी आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ या अभंगाचा प्रत्यय आज पुण्यात पाहायला मिळाला. पुण्यात सर्वधर्मीय दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध भिक्खू यांच्या वेशभूषेत आलेल्या वारकऱ्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय आणि या दिंडीच्या माध्यमातून सर्व धर्म समभावाचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. टाळ मृदंगाच्या गजरात आपण सर्वजण एक आहोत हा संदेश वारकऱ्यांनी दिलाय. तर पुणे मेट्रोमध्ये आज विठू नामाचा गजर दुमदुमलाय. पंढरपूरच्या दिशेनं निघालेला वैष्णवांचा मेळा पुण्यात मुक्कामी आहे आणि या निमित्तानं तुळशीबाग मंडळाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी मेट्रो सफारीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगावर ताल धरत मेट्रो सफारीचा आनंद घेतलाय.
Zee चोवीस तास.